हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी साहित्य घेतलेले आहे. 2-3 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, एक कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि छोटी वाटी मी रवा घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही, आणि एक टमाटा घेतला आहे. तर आपल्याला सकाळच्या नाश्त्यासाठी असा उत्तम पदार्थ बनवायचा आहे. तर आता आपण पहिल्यांदा काय करायचं आहे, कांदा कापून घेऊया, छान बारीक कट करून घ्यायचं आहे बघा. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता आपण कांदा बारीक छान कट करून घेतोय. अगदी झटपट रेसिपी होती ही नाश्त्याला सकाळची, नक्कीच करून बघा. कांदा आपला कट करून झालेला आहे बघा. तर आता आपण मिरच्या पण काय करायच्यात, कट करून घ्यायच्यात. मधून मी असे चिरून घेतल्यात आणि मोठ्या मोठ्याच ठेवायच्यात आपल्याला, जेणेकरून आपल्याला उपम्यातून त्या निवडता आल्या पाहिजे. अशा पद्धतीने आपण मिरच्या कट करून घ्यायच्यात, पाहू शकता तुम्ही. इथे मी एक टमाटा घेतलेला आहे ना, तर त्याच्यामध्ये मी अर्धाच टमाटा मी उपम्यासाठी टाकणार आहे, कारण उपमा आपला थोडा आहे त्याच्यामुळे मी अर्धा टमाटा घालणार आहे. टमाटा पण आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, आपला टमाटा कट करून झालेला आहे छान बारीक. त्याच पद्धतीने आपल्याला कोथिंबीर पण बारीक कट करून घ्यायची. कोथिंबीर आपली छान बारीक कट करून झालेली आहे बघा. ते इथे मी गॅसवर छोटी कढई ठेवलेली आहे बघा आणि कढई आपली गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मी थोडं तेल टाकून घेते.
आणि एक वाटी मी रवा घेतला होता, तो ह्याच्यामध्ये टाकून छान आपल्याला ह्यो रवा भाजून घ्यायचा आहे बघा. छान असा गोल्डन कलर येतोवर छान भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजला ना तो उपमा पण मस्त खायला टेस्ट त्याची वेगळीच लागते, त्यामुळे रवा छान भाजून घ्यायचा तुम्ही. पाहू शकता मैत्रिणींनो, रव्याचा कलर आपला छान गोल्डन कलर आलेला आहे. तर आता आपण रवा काढून घ्यायचा आहे हो एका प्लेटमध्ये. सर्व रवा मी काढून घेतला आहे बघा. मैत्रिणींनो, उपम्याची ही रेसिपी माझी जर तुम्हाला आवडली असेल तर छान कमेंट करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ते इथे मी तेल टाकलेलं आहे बघा, एक पळी तेल आपले छान गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे आणि जिरं आपलं छान फुललं की त्यानंतर आपल्याला हिरवी मिरची त्याच्यामध्ये टाकून द्यायची. पाहू शकता तुम्ही. तर आपल्याला छान ती तेलावर परतून घ्यायची आहे बघा. परतल्याच्या नंतर आपल्याला थोडे मी शेंगदाणे घेतले होते, ते शेंगदाणे पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे अशा पद्धतीने. शेंगदाणे परतल्याच्या नंतर मी एक कांदा बारीक कट करून घेतलेला, तो ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊया. आणि कांदा पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, पाहू शकता तुम्ही. पाहू शकता मैत्रिणींनो, कांदा आपला छान परतला आहे. तर त्याच्यामध्ये तो अर्धा टमाटा मी बारीक कट करून घेतलेला, तो ह्याच्यामध्ये घालून घेते. आणि टमाटा पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही उपमा केला तर खूप टेस्टी होतो, सगळ्यांना घरात आवडीने खातील सगळी. नक्कीच करून बघा आणि कसं झालं आहे मला कमेंट करून नक्कीच सांगा. पाहू शकता इथे टमाटा पण छान परतून झालेला आहे आपला. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा हळद टाकून घेते. हळद टाकल्याच्या नंतर आपल्याला परत एकदा छान मिक्स करून घ्यायचे हे. त्यानंतर मी इथे थोडी कोथिंबीर टाकून घेते बघा.
आणि हे सर्व छान मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक ग्लास मी पाणी घेतलेलं आहे, एक ग्लास पाणी टाकून घेते. पाहू शकता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे आपल्या फोडणीला. तर त्याच्यामध्ये आपल्याला भाजलेला ह्यो रवा त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि गॅस थोडा बारीक करून हे मिक्स सगळं करून घ्यायचं आहे आपल्याला. फास्ट गॅस असला की आपल्या हातावर उडू शकतं, ह्याची काळजी घ्या. ह्यो मी बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही जाडा पण घेऊ शकता, त्याचा पण उपमा छान होतो. ते इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतले बघा. मीठ टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला परत ह्यो रवा छान हलवून घ्यायचा आहे. सर्व रवा उपमा मी हलवून घेतलेला आहे. तर ह्याच्यावर आपल्याला 1-2 मिनटं झाकण ठेवून घ्यायचे, जेणेकरून आपला रवा छान मस्त सीजन आणि फुगन पण असं मस्त. पाहू शकता तो उपमा आपला झालेला आहे. तर ह्यो आपण एकदा हलवून घेऊया. तर मैत्रिणींनो, कोणाला कोणाला माझी रेसिपी आवडली नक्कीच मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता इथे रवा हलवल्याच्या नंतर मी वरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि 2 मिनटं परत मी झाकण ठेवून घेते. तर खोलून बघूया आपण. खूप छान बघा झालेला आहे उपमा आपला, अगदी टेस्टी. ते सर्व एकदा परत आपल्याला हलवून घ्यायचे. खाण्यासाठी नाश्त्यासाठी आपल्याला रेडी झाला आहे आपला उपमा. तर मैत्रिणींनो, कुणाला कुणाला आवडला आहे मला नक्कीच सांगा. तर प्लेटमध्ये आता आपण काढून घेऊया.
पाहू शकता मैत्रिणींनो, छान उपमा झालेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पण करा. तर कशी वाटली माझी रेसिपी ही उपम्याची मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.